नमस्कार, मी चंद्रशेखर बारई, सिसोदे हेल्थकेअर नाशिक, नागपूर डिस्ट्रीब्युटर. आज आपण भंडारा या शहरामध्ये दिनांक, याची तारीख 13/9/2024ला भंडारा या शहरामध्ये आलो आणि तिथं आपल्याला एक पॅरालिज पेशंट गेल्या एक वर्षापासनं फक्त बेडवर, आता ते बसलेले आहे, पण याच्या अगोदर ते बसतसुद्धा नव्हते, फक्त झोपून राहायचे. लॅट्रिन, बाथरूम वगैरे सगळं बेडवर होत असे त्यांचं. आणि त्यांना आपल्या काही मिस्टर सार्वे सर यांच्यामार्फत आपण त्यांना आपल्या कंपनीचं रिमेमो आणि री पॅरालिसिस केअर हे दोन प्रोडक्ट गेल्या 15 दिवसा अगोदर का जवळजवळ पाऊण महिना होत आहे अगोदर दिलेला आहे. ह्या एवढ्या दिवसामध्ये जो पेशंट गेली एक वर्ष फक्त झोपून होता, लॅट्रिन, बाथरूम वगैरे सगळं आपलं बेडवर होत असे आणि त्यांच्यासाठी घरी कोण नाही कोणी त्यांच्या सेवेमध्ये असायचं. त्या पेशंटला आपल्या प्रोडक्टमुळं फक्त आणि फक्त 15 दिवसामध्ये आज ते स्वतः उठून बसून लॅट्रिन बाथरूमलासुद्धा जातात आणि ते बोलायलासुद्धा लागलेले आहेत. या पद्धतीने आपल्या ह्या एकदम नॅचरल असलेले प्रोडक्ट आणि त्यांचं रिझल्ट खूप अप्रतिम असं रिझल्ट आहे. आणि ते अशा पद्धतीने जे यांच्यापासून त्यांच्या घरचे लोक जे त्रासलेले होते, त्यांना एकदम असं आपल्या प्रोडक्टमुळे त्यांच्या कुटुंबामध्ये खुशीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने त्यांना आता कंटिन्यू आपण ते प्रोडक्ट जवळजवळ 3 ते 4 महिने कंटिन्यू करत आहोत आणि खूप छान रिझल्ट पॅरालिसिस डिसीजमध्ये आलेला आहे. धन्यवाद.